नमस्कार मित्रांनो, Trending news and latest update या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सवलतधारकांचा प्रवास, एस टीची दणक्यात कमाई काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तिकिटात सवलतीचा लाभ घेत महिन्याभरात नऊ कोटी चोवीस लाख तेवीस हजार तीनशे चौदा नागरिकांनी लालपरीतून प्रवास केला आहे. या माध्यमातून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाला पाचशे चौवेचाळीस कोटी त्रेचाळीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे पंच्याण्णव रुपये एवढे उत्पन्न मिळाले आहे. उन्हाळ्यातील सुट्ट्या आणि लग्नसराईमुळे मे महिन्यात सवलतधारक प्रवाशांची संख्या वाढीचा फायदा महामंडळाला मिळाला आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाद्वारे विविध सामाजिक घटकांना सवलतीत प्रवासाची मुभा देण्यात आली आहे. महिला, ज्येष्ठ नागरिक, अमृत ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, पुरस्कार्थी, रुग्ण आदी तेहतीस घटकांचा यामध्ये समावेश आहे. महिलांना महिला सन्मान योजनेअंतर्गत तर ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ नागरिक सवलत योजनेअंतर्गत सर्व प्रकारच्या बसेसमध्ये प्रवासात पन्नास टक्के ते शंभर टक्के सवलत दिलेली आहे. अमृत ज्येष्ठ नागरिक योजनेअंतर्गत वयाची पंच्याहत्तर वर्ष गाठलेल्या नागरिकांना मोफत प्रवास आहे. विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी प्रवास सवलतीचे वेगवेगळी टक्केवारी आहे. शिवाय काही योजनांतर्गत शंभर टक्के मोफत प्रवास आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेणारे प्रवासी नियमित असले तरी उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि लग्नसराईत ही संख्या वाढत असल्याचे दिसून येते. एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये सर्व प्रकारच्या सवलत योजनांचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची संख्या आठ कोटी एकोणनव्वद लाख साठ हजार सहाशे एकोणनव्वद एवढी होती. मे दोन हजार चोवीसमध्ये ती नऊ कोटी चोवीस लाख तेवीस हजार तीनशे चौदा एवढी झाली होती. एप्रिलमध्ये काही दिवस शाळा महाविद्यालये सुरू होती, पण यावरून मे महिन्यात लग्नसराईत आणि उन्हाळी सुट्ट्यामध्ये सवलतीत प्रवास करणाऱ्यांची संख्या अधिक आहे हे स्पष्ट होते. उत्पन्नातही झाली वाढ आहे. मित्रांनो, सवलती प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या माध्यमातून महामंडळाला एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये पाचशे बावीस कोटी पंच्याहत्तर लाख चार हजार तीनशे बेचाळीस रुपये एवढी कमाई झाली होती. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.